नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. आज मीरा भाईंदरच्या राष्ट्रीय चर्म चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समाजातील बरेचसे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी एकत्र मिळून त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. खरं तर त्यांची अनेक वर्षांची कारकीर्द आज त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर मांडली. या कारकिर्दीचाच आढावा घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत आणि आपण त्यांना शुभेच्छा देणार आहोत. पाहूया नेमकं त्यांचा कारकीर्द आणि त्यांचा प्रवास नेमका कसा होता.
मी अ, प्रथमतः राष्ट्रीय चर्मकार अ, महासंघ यांचे उपाध्यक्ष आहेत जाधव साहेब आणि अ, मी त्यांना प्रथमतः पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं पुढील आयुष्य निरोगीमय जावं आणि जे समाजाची ती सेवा करतायत त्यांच्यातून अशीच समाजाची चांगली सेवा घडत राहो, हे आज त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं म्हणजे बऱ्याच जणांनी आता त्यांच्या सर्व समाजातील लोकांनी सांगितलं त्याप्रमाणे खरोखर म्हणजे त्यांचं काम आणि कार्य ते कधीच असं बाहेर पडू देत नाहीत, असं त्यांचं कार्य आहे. आणि सांगण्या इतकं अ, म्हणजे ते सांगून मावणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आहे. मी मगाशीही सांगितलं. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या कार्याची अ, आपण मोजमाप करू शकत नाही आहे. म्हणून मी असंच बोलतो की जाधव साहेबांनी असंच या समाजाबद सोबत राहून समाजाची अशी सेवा करावी आणि कुठे काही असेल आमची गरज लागेल तरी आम्हालाही बोलवावं. त्यांना नक्कीच मी या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय चर्मकार संघ हा नसताना सुद्धा मी एक पहिला कार्यकर्ता निष्ठावंत आहे चर्मकाराचा. राष्ट्रीय चर्मकार हे ब्याण्णवला आलं आणि त्याच्यामध्ये एक डोईफोडे साहेब पहिले मला भेटले ब्याण्णवला आणि आम्ही रेल्वे स्टेशनला दगडावरती चर्मकार समाजाची एक मीटिंग घेतली की बाबा आपलं चर्मकाराचं काम, चर्मकार किती आहे, काय आहे, असे आम्ही एक ब्याण्णवला लिस्ट काढली आणि दगडावरती बसून पंचवीस ते सव्वीस लोकांची आम्ही रेल्वे स्टेशनला एक मीटिंग घेतली. आणि ब्याण्णवपासून मी कार्यकर्ता राष्ट्रीय चर्म, तिथून पुन्हा घोलप साहेब आले, मंत्री झाले आणि मग नगरपालिकेचे कामं चालू झाले. नगर परिषद होती तेव्हा वेताळ महाराज होते, ते मार्गदर्शक म्हणून, ते अध्यक्ष म्हणून मी भाईंदरला आपले महाराष्ट्रामध्ये. मग ते भाईंदरला आले, त्यांचं मोठं एवढं योगदान होतं की ह्यांचं वेताळ महाराजांचं, तर त्यांच्या मागं आम्ही लाखो लोकं जायचो. मग त्यांनी मला प्रतिनिधी मिळालं की तुम्ही अध्यक्ष राहा. मग थोड्या दिवस अध्यक्षाचं काम केलं, मग मला नाही जमलं म्हणून परत मी वाघ साहेबांना केलं. मग ते वाघ साहेबांना केलं तर तुम्हाला सांगतो जवळजवळ आम्ही पाचशे लोकं जमा करायचो हार मिटिंगला. नगरपालिका नगर परिषद होतं. एवढी नगरपालिका हलवून टाकली की त्यांना कळतच नाही की पीच लायसन काय हे माहीत नव्हतं.
मग आम्ही मुंबईचं पीस लायसन आणून दिलं, वसईचं एक म- आणून दिलं, ठाणा जिल्ह्याचं आणून दिलं की बाबा हे चर्मकाराचं पीस लायसन अशा पद्धतीने बनतं आहे. मीरा भाईंदर नगर परिषदला हे पीस लायसन काय त्यांनाच माहीत नव्हतं. तेव्हा आमचे लिओ कोलासो साहेब हे सभापती होते आणि आमचे मीरा भाईंदरचे पत्रकार अध्यक्ष बाल निमकर आज नाहीत ते, त्यांच्या मार्गदर्शनाचं मी आहे. मला कुठे जर असले नगरपालिकेत कुठले साहेब असले, मोठे नगराध्यक्ष असू द्या, कुणी असू द्या, त्यांच्या पाठीमागं जायचं. आणि माझं कुठलंही चर्मकाराचं काम दहा मिनटात ते लगेच बसून करायचे, पाच मिनटात बाई माझा जाधव आलेला आहे आणि त्याचा हा फलाण्याचं काम आहे आणि मी समाजाचं काम घेऊन जायचं, तर ते लगेच करायचे बघा काय, तर त्यांना ते कळायचं नाही पीस लायसन काय म्हणून. तर आमचं लिओ कोलासो साहेबांनी पीस लायसनचा मुद्दा मांडला आणि पंच्याण्णवला आमचे केळकर साहेबांनी बराच सम समाज आमचा बांधव पुढं गेला. मग त्यांनी एक ठराव मंजूर केला की बाबा चंबारांना एक लायसन द्यायचं आहे आपल्याला सगळ्या लोकांना, कसं द्यायचं. मग वेताळ महाराजांना मोठी मिटिंग घेतली, आमचा सगळा चर्मकार बांधव मोठ्या संख्येनं उभा राहिला. तेव्हा बबनराव घोलप आमच्या समाज कल्याण मंत्री झाले, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांचे लेटर वगैरे देऊन मग त्यांनी आमचे शहाण्णवला अठ्ठेचाळीस लायसन मंजूर केले मीरा भाईंदर शहरासाठी, अठ्ठेचाळीस लायसन मंजूर केले आणि ते आम्ही समाज कल्याण मंत्र्याच्या हातानं आपल्या शाळेच्या नवघरच्या मैदानामध्ये मोठा भावे मेळा मेळावा घेऊन त्यांच्या हाताने आम्ही वाटप करून घेतला. त्याच्यामध्ये पहिलं लायसन किसन जाधवचं आहे आणि मेन मीरा भाईंदरमध्ये, आणि ते माझ्या पेपरला छापलेलं आहे, नवशक्तीला, नव भारतला, सूरज प्रकाशला, कारण माझ्याच बिल्डिंगमध्ये वार्ताहर आहेत सूरज प्रकाश, ते नाही जात तेव्हानी. असे मोठे भावाचे पंच्याण्णवला मोठे अठ्ठेचाळीस लायसन वाटले. तसं मी त्या काळातला जुना कार्यकर्ता आहे. हां
इतक्या इतक्या वर्षाची तुमची कारकीर्द झालेली आहे, आज पन्नासावा वाढदिवस तुम्ही साजरा करताय, यानंतरचं तुमचं काही स्वप्न किंवा तुमची काही ध्येय?
हां वाढदिवस आहे. आमचं स्वप्न हेच आहे की समाजासाठी जे काम करत आलेले ते काम असंच मी पुढं करत राहणार आहे. समाज बांधव जमवत राहणार आहे, संख्येनं संख्या वाढत राहणार आहे. आमची राष्ट्राचे चर्मकार संघ आज हजार लोकांची, उद्या दोन हजार लोकांची करणारच आहे. पाठीमागच त्यांना सोडणार नाही, समाजाला पुढे घेऊन जायचं हेच आपलं एक हेतू आहे.